गेल्या अनेक दिवसांपासून तापमान वाढल्यामुळे तीव्र उन्हाचा तडाखा सहन करणाऱ्या नागरिकांना गुरुवारी दुपारी अचानक झालेल्या जोरदार पावसामुळे दिलासा मिळाला आहे. तर कडक उन्हामध्ये निवडणुकीचा प्रचार करणाऱ्या उमेदवारांना या पावसामुळे एक उत्साह मिळाला असल्याचं देखील दिसून आलंय. गेल्या अनेक दिवसांपासून शहरामध्ये उन्हाची तीव्रता वाढली असून तापमान चाळीस अंशापर्यंत पोहोचल्यामुळे उन्हाच्या झळा सहन कराव्या लागत होत्या. या तीव्र उन्हाच्या तडाख्यात देखील निवडणुकीचा प्रचार हा शिगेला पोहोचला होता. भर उन्हात घरोघरी जाऊन गावखेड्यात वॉर्डात फिरून उमेदवार आणि कार्यकर्त्यांची अक्षरशः अंगाची लाही लाही होताना दिसून येत होती. गुरुवारी अचानक आभाळ भरून आले आणि सर्वत्र ढगाळ वातावरण तयार होऊन जोरदार वाऱ्यासह अचानक विजेच्या कडकडाटासह पाऊस सुरू झाला. दुपारी जोरदार पाऊस सुरू झाला. यामुळे शहरवासियांना तीव्र उन्हापासून आणि गरमीपासून काहीसा दिलासा मिळालाय. काहींनी भर पावसात भिजून पावसाचा मनसोक्त आनंद घेतला, तर निवडणूक प्रचारासाठी रस्त्यावर उतरलेल्या कार्यकर्त्यांमध्ये पावसामुळे उत्साह निर्माण झाला असल्याचं दिसून आलं.